आठ मार्चला महाशिवरात्री निमित्तानं उमरेडपासून पंधरा किलोमीटर लांब असलेल्या तारणा गावाशेजारी टेकडीवर असलेल्या महादेवाच्या मंदिरात सात मार्चला सरपंच पराग तडेकर यांच्या देखरेखीखाली साफसफाई सुरू होती. अचानक झाडांमधून सडसड आवाजानं लक्ष वेधलं आणि आश्चर्य, तीन महाकाय अजगर एकाच जागेवर. लगेच सरपंच पराग यांनी उमरेडचे सर्पमित्र दीपक घरतकर यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी सर्पमित्र अनिकेत गिरडे यास पाठविले. त्या स्थळी पोहोचेपर्यंत तिन्ही महाकाय अजगर यांनी बाजूलाच असलेल्या गुफेत प्रवेश घेतला. अंधार गुहा असलेल्या आणि दुसऱ्या दिवशी महाशिवरात्री निमित्तानं मोठी यात्रा या ठिकाणी भरत असल्यानं त्या महाकाय जीवांना पकडून घेणं आवश्यक होतं. आपल्या जीवाची पर्वा न करता सर्पमित्र अनिकेत गिरडे, जितू नांदेकर, जय राऊत, शैलेश खेडकर, साई जिल्हे यांना या तरुण सर्पमित्रांनी गुहेत जाऊन त्यांना पकडले. त्या गुहेत हे साप तर होतेच, मात्र वटवाघूळ मोठ्या प्रमाणात होते. कुबटवास, अंधार या सर्वांवर मात करीत त्यांनी त्या अजगरास ताब्यात घेतलं. या तीन सापांमध्ये दोन नर आणि एक मादी अजगर होते. महाराष्ट्र शासन पुरस्कृत सर्पमित्र विनोद पिल्लेवान यांना माहिती देण्यात आली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली तिन्ही अजगरास उत्तर वन विभागाचे वनपरिक्षेत्रातील कार्यालयात आणण्यात आले. वनपरिक्षेत्र अधिकारी पी डी बाभणे, वनपाल जी एस राऊत, वनरक्षक जी एम मुंडे, चालक जगदीश ठाकरे, वनमजूर सीताराम तागडे यांच्या मार्गदर्शनाखाली त्या तिन्ही सापांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. हा ऋतू अजगर सापांचा प्रणयाचा आणि मादी अजगराच्या अंडी देण्याचा काळ असतो. प्रणयास आतुर असलेली मादी आपल्या शरीरातून विशिष्ट गंध सोडते. त्या गंधामुळं नर साप आकृष्ट होतात. तो गंध घेत कधीकधी एकापेक्षा जास्त नर आकृष्ट होतात. त्यामुळंच दोन नर मादीकडे आकृष्ट झाले असावेत. बलवान नर त्या मादीशी प्रणय करतो. मादी मार्च ते जून दरम्यान शंभर अंडी घालू शकते. साठ दिवसात ही अंडी उबवू शकते, अशी माहिती सर्पमित्र विनोद पिल्लेवान यांनी दिली. यामुळेच त्यांच्या मार्गदर्शनाखाली पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विनोद समर्थ यांच्याकडून त्या तिन्ही सापांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. सापांच्या शरीरावर कुठल्याही जखमा किंवा मार आढळला नाही. जीवाची पर्वा न करता तरुण सर्पमित्र अनिकेत गिरडे, जितू नांदेकर, जय राऊत, शैलेश खेडकर, साई जिल्हेला यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड, नागपूर.